स्वरूपाचं हे बजेट आहे असं मला या ठिकाणी वाटतं. महाराष्ट्राने महायुतीला त्या ठिकाणी जो पराभव दाखवलेला आहे लोकसभेमध्ये, त्याचा बदला की काय म्हणून महाराष्ट्रावरती अन्याय करण्याची परिस्थिती या ठिकाणी या सरकारने केलेली आहे. त्याचा सर्वप्रथम आम्ही या इथे निषेध करतो. येणाऱ्या विधानसभेमध्ये लोक त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून देतीलच, पण यापूर्वीच्या नेत्यांनी त्यांना सूचना दिली होती की राजांनी राजधर्म पाळायचा असतो, त्यामुळे राजांनी सर्व प्रजा असते तिला एकसारखा न्याय द्यायचा असतो. तो न्याय देताना पूर्णपणे अन्यायकारक अशी भूमिका महाराष्ट्राबद्दल घेतलेली आहे. जो महाराष्ट्र देशाला सर्वात मोठा निधी मिळवून देतो, त्या महाराष्ट्रावरती ही परिस्थिती आहे. त्याबद्दल आम्ही इथे महाविकास आघाडीच्या निमित्ताने सर्व कार्यकर्ते निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत.
आणि या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.